दिलं पैसे जमा झाले आपल्या तालुक्यातील मोजे गौडगाव येथील रहिवासी कैलासवासी रामेश्वर केशव शिराळकर ज्यांचं वय पंचेचाळीस होत भूमीन होते अत्यंत हलाखीची परिस्थिती होती घरचं सगळं जे भार होता त्यांच्यावर होता आणि जे काही आपल्याकडे आत्मृष्टी झालेली होती तेवीस तारखेला त्या, त्या दिवशी मा माले ते मालेगाव रुई या रोडवरून आपलं दैनंदिन कामकाज संपवून घरी येत असताना त्या ठिकाणी अचानक जी आपल्याकडे अतिवृष्टी झालेली होती पुलावरून पाणी वाहत होतं आणि मग काही त्यांना अंदाज आला नाही आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जो ओढा आहे मालेगाव रुई रोडवरील त्या ठिकाणी ते पाण्यात वाहून गेले होते आणि त्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला होता काल ज्यावेळेस आपल्याकडे मान्य पालकमंत्री मोदय यांची सर्व गावांची जी अतिवृष्टी पंचनामे करत असताना भेट होती त्यांची तपासणी भेट त्यांनी त्या ठिकाणी केली त्यांनी या कुटुंबालासुद्धा त्यांनी काल त्या ठिकाणी भेट दिलेली होती खरं तर कालच या कुटुंबाला मदत देण्याचं त्यांनी जाहीर केलेलं होतं आणि कालच आमची सर्व तयारी झालेली होती वैराट पोलीस स्टेशनचे टी आय साहेब होते पोस्टमॉर्टम ज्या ठिकाणी आपल्याकडे झालं आपल्या मॅडम गोपलकर मॅडम डॉक्टर मॅडम पण होत्या यांनीसुद्धा एकाच दिवसामध्ये यांचं जे इन्क्वेस्ट पंचनामा आहे किंवा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे तेसुद्धा त्यांनी ते तातडीने त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेलं होतं कुटुंबाची जी काही माहिती होती ती आपण घेतली आणि आज रोजी त्यांच्या खात्यामध्ये ती रक्कम जमा झालेली आहे ती कुटुंबसुद्धा या ठिकाणी आज आलेलं होतं का आमच्या मदतीचं कधी होईल तर मी त्यांना आज आमच्याकडून जी मदत झालेली आहे ती तर ऑनलाईन झालेली आहे त्यामुळे त्यांना एक मदत जमा झाल्याबाबत त्यांना तसं लेखीपत्र देऊन मी अवगत केलेलं आहे जी आपली बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये त्यांचं खातं आहे त्या बँकेच्या मॅनेजरशीसुद्धा माझा संपर्क झाला होता त्यांना त्या ठिकाणी विचारल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये रक्कम ती जमासुद्धा झालेली आहे आणि ज्यावेळेस ती बँकेत येतील त्यांना वेळोवेळी तो सहकार्य करण्याबाबत सूचित केलेला आहे मान्य पालकमंत्री मोदयांनी काल तशा सूचना दिल्या होत्या आता ही तर मदत आहे ही चुटपुंजीच असणार आहे किंवा जी काही मदत आपण करू शकलो ती केलेली आहे त्याचबरोबर त्यांच्या घरातला खता पुरुष त्या ठिकाणी गेल्यानंतर आता संजय गांधीचा पण प्रस्ताव आम्ही त्यांचा करू असं त्यांना मी सांगितलेलं आहे त्याचबरोबर इतर जे काही पालकमंत्री महोदयांनी त्यांना आश्वासन दिलेले काही इतर मदत आम्ही करू त्या सुद्धा त्यांना ज्या ज्या अडचणी येतील मंत्री महोदयांच्या कार्यालयातून किंवा त्यांच्याकडून आम्हाला जे जे त्यांना मदत देण्यात त्या ठिकाणी निर्देश होतील त्या पद्धतीने आपण त्यांना मदत करू ही घटना दुर्दैवी झालेली आहे कुटुंबाचा करता आल्यामुळे त्यांचं कुटुंब उघड्या होते पडले कारण भूमी नाही गरीब कुटुंबातलं आहे त्याच्यामुळे काल आपले सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गोरेसाहेब आणि तालुक्याचे आमदार राजभोर राऊत आणि नाना पाटील यांनी त्यांच्या कुटुंबाची सांगून पुढे भेट घेऊन त्यांच्या कुटुंबाची विचारपूस करून स्वतः कालच जाहीर केली मदत आज सकाळी त्यांच्या आगामला मदत पडलेले जमा झाले त्याच्यामुळे मी कुठं ग्रामस्थांच्या वतीनं त्यांच्या कुटुंबाच्या वतीनं मी गोरी साहेबांचं आणि राजगौरवांचं मी मनापूर्वक आभार मानतो कारण त्या कुटुंबाला हातभार लावण्यासाठी आज प्रशासन प्रशासन आणि कुठं तर आमचे आमदार राजगौरव यांनी त्यांचा थोडासा दिलासा दिला आहे त्यांना त्यांच्या कुटुंबाला त्याच्याबद्दल आम्हाला कुठं तर जरा थोडासा आनंद वाटतो तर आनंद म्हणण्यापेक्षा हातभार लावला आहे कारण त्या कुटुंबाची परिस्थिती नाही कारण त्यांच्या शिक्षणाचं आहे त्यांच्या शिक्षणामुळे जर खर्च बारीलापूर तालुक्याचे आमदार राणादावांनी स्वतः त्यांच्यामुळे त्यांच्या मुली जर शिक्षणाचा खर्च उचललेला आहे त्याबद्दलही मी राणादाबांचं मनो किंवा आता आभार मानतो कारण शासनानं चांगल्या पद्धतीची प्रत्येक शेतकऱ्यांना मदत द्यावी कारण आता मत झालेले आहेत रामेश्वर शिराळकर शिराळकर यांची सुद्धा ही हानी कुठे भरून निघणार नाही त्याच्यामुळे मी शासनाला तुमच्या प्रसिद्धीमार्फत प्रथकऱ्यांमार्फत आणि आमदार गुरुच्या मार्फत विनंती करतो की त्यांचे दोन दोन मुलं आहेत त्यांना कुठंतरी पूर्वग्रस्त म्हणून शासनाच्या सर्वसेवेमध्ये सरकारी नोकरीमध्ये एक समाविष्ट करावं मी अशी विनंती करतो आणि पुन्हा एकदा मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आणि बरोबर ग्रामाच्या वतीनं मी पालकमंत्री आदरणीय गोरे साहेब आणि आमदार राज गौरव यांचे मी मनापासून आभार मानतो विशेष म्हणजे काय वाटतं काल जाहीर आहे झाले सकाळी अकरा वाजता चार लाख रुपये आम्हाला जमा झाले त्याच्यामध्ये सरकार कुठं तर शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आणि जनतेच्या बाबतीमध्ये तत्पर आहे ह्या मेसेजमधून दिसून येतं या मदतीमध्ये सुद्धा प्रशासनाचे आपल्या तालुक्याचे तहसीलदार साहेब शेख साहेब आपल्या वाऱ्या प्रदेशांचे फुंदनगावई साहेब आणि आरोग्य विभागाच्या उपग्रह मॅडम यांनी सुद्धा प्रशासनामध्ये आणि अतिशयमध्ये फास्ट ते सगळी प्रशासनची कार्यपद्धती जबाबदारी स्वीकारून तात्काळ मदतीस हातभार लावला आहे मी त्यांचाही एकदा धन्यवाद देऊ त्यांना